नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शिवलिंगावरती बेलपत्र कसे व्हावे, कोणत्या बाजूने व्हावे आणि कोणत्या वस्तू व्हाव्यात ह्याही आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण महिना अत्यंत पवित्र असा हा महिना सुरू आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांना श्रावण महिना समर्पित आहे. सोमवारी महादेवाची विशेष पूजा केली जाते. महा सोमवारी महादेवाचे व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला महादेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. खरं तर देवांचे देव महादेव यांना प्रसन्न करणे हे सर्व देवतांमध्ये सर्वात सोपे आहे, सर्वात ज्ञात आहे. महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतात. महादेवांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या शिवपिंडीवरती आपण अर्पण केल्यास भगवान शंकर आपल्यावरती अत्यंत प्रसन्न होतात. श्रावण महिन्यामध्ये भक्त आपल्या इच्छेप्रमाणे महादेवाला विशेष अर्प व विशेष वस्तू अर्पित करू शकतात, त्यांना इच्छित फल प्राप्त करू शकतात. तर चला जाणून घेऊया सोमवारी महादेवांना काय काय अर्पण केल्याने काय काय फळ मिळते. एक लोटा जल. शिवपूजेत पाण्याचे खूप महत्त्व आहे. समुद्र मंथनाच्या वेळी विषाची उत्पत्ती झाली होती तेव्हा विष ते विष महादेवांनी प्राशन केले होते. ते विष अग्निसमान विष प्यायल्यानंतर महादेवाचा कंठ पूर्णपणे निळा पडला. विषाची उष्णता शांत करण्यासाठी, शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणून शिवलिंगावरती जल अर्पण नक्की करावे. शिवपुराणानुसार शिवलिंगावरती हळूहळू पाणी अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीव व्यक्तीचा स्वभाव शांत होतो आणि वागणूक प्रेमळ होते. बेलपत्र. बेलपत्र हे महादेवाचे तीन नेत्राचे प्रतीक आहे. म्हणून तीन पान असणारे बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान महादेव त्यांच्या पूजेत अभिषेक अभिषेक व बेलपत्र याला प्रथम स्थान प्राप्त आहे. बेलपत्र महादेवाला अर्पित केल्याने एक कोटी कन्यादान केल्याचे पुण्य लाभते. ज्या ज्या व्यक्तीचे विवाह जमत नसेल, विवाहोत्सुक मुला मुलींना शिवलिंगावरती पाणी, दूध, बेलपत्र, गंगाजल, शमीपत्र, भांग, खवा, मिठाई, गुलाबी रंगाचा गुलाल अभिषेक करावा. यामुळे विवाह जुळण्यातील अडथळे दूर होतात. बेलफळ. भगवान शिव यांना बेलफळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देत असतात. यासोबत आपल्या घरामध्ये धनधान्याची वाढसुद्धा होते. आ आकडा. शास्त्रामध्ये शिवपूजेत एक आकड्याचे फूल अर्पित करणे हे सोने दान करण्यासारखे आहे. धोत्रा. महादेवाला धोत्रा अत्यंत प्रिय आहे. महादेवाला कैलास पर्वतावर महादेव कैलास पर्वतावर असतात. हे अत्यंत थंड क्षेत्र आहे, जिथे या प्रकारचा आहार आणि औषधाची गरज भासते. त्यांनी ज्याने शरीराला उष्णता मिळते. वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणामध्ये धोत्रा वापरल्याने हे औषधाप्रमाणे कार्य करते, शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. शिवलिंगावरती धोत्रा अर्पण करताना प्रत्येक स्व प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या मनातील विचारातील कडूपणा देखील दूर करावा.
शिवलिंगावरती तूप अभिष तुपाने अभिषेक केल्यास त्या व्यक्तीच्या जीवनातील कमजोर व्यक्ती बलवान होते, व्यक्तीची शक्ती वाढते. सुगंधी द्रव्य शिवपिंडीवरती सुगंधी द्रव्य अर्पण केल्यास व्यक्तीचे विचार सुरू होतात, विचार शुद्ध होतात. जो व्यक्ती शिवपिंडीवरती साखर अर्पण केल्याने आनंद समृद्धी वाढते. भांग महादेवाला भांग खूप आवडते. महादेव नेहमी ध्यान करत असतात. भांग सेवन केल्याने त्यांचे ध्यान केंद्रित करण्यास मदत होते. याने ते नेहमी परमानंदात राहतात. समुद्र मंथनातून निघालेले विष महादेवाने सृष्टीच्या सुरक्षेसाठी प्राशन केले होते. भागवत पुराणानुसार महादेवाने जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. तेव्हा देवी देवतांनी भांग आणि इतर औषधे देऊन महादेवाची व्याकुळता नाहीशी केली. तेव्हापासूनच महादेवांना भांग अतिशय प्रिय आहे. महादेव संसारामध्ये व्याप्त वाईटपणा आणि प्रत्येक नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करतात आणि त्या भक भक्तांची विषापासून रक्षा करतात. मध शिवपिंडीवरती आपण मध अर्पण केल्याने व्यक्तीच्या बोलण्यामध्ये गोडवा येतो आणि कर्जाची परतफेड होते. कापूर महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम. जो व्यक्ती कापुरासमान उज्ज्वल आहे त्यांना कापुराचा सुवास अत्यंत आणि श कापुराच्या सुवास वातावरण शुद्ध होते, पवित्र करते आणि महादेवाला हा सुवास प्रिय असल्यामुळे शिवपूजन करताना शेवटी कापूर आवर्जून आवर्जून आरती करावी, कर्पूर आरती करावी. दूध श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यास दूध हानिकारक असतं, म्हणूनच या महिन्यात दुधाचं सेवन न करता महादेवाला अर्पण करण्याचा नियम आहे. शिवलिंगावरती दूध अर्पण केल्याने त्या व्यक्तीच्या आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. दही शिवपिंडीवरती दह्याने अभिषेक केल्यास व्यक्ती व्यक्तीचं त्या स्वभावामध्ये गांभीर्य येते. अक्षता अक्षता म्हणजे अखंडित महादेवाच्या पूजेत अक्षता अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. अक्षता नसल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेत का पूजेतील काही वस्तू उपलब्ध नसल्यास त्याऐवजी अक्षता अर्पण केल्याने देखील विधान आहे. महादेवांना अखंड अक्षता अर्पण कराव्यात. चंदनाचा संबंध शीतलतेशी आहे. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदन हवनात वापरले जाते आणि याचा सुवास वातावरणामध्ये दरवळतो. महादेवांना ते चंदन अर्पण केल्याने त्या व्यक्तीच्या समाजामध्ये मान सन्मान मिळतो, प्रतिष्ठा वाढते. कच्चे दूध शिवपिंडीवरती गाईच्या दुधाने कच्च्या दुधाने अभिषेक केल्यास ती विद्या प्राप्त होते.
गंगाजल. शिवपिंडीवरती गंगाजलाने अभिषेक केल्यास मनुष्य सुख आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतो. भस्म याचा अर्थ असा आहे की भस्म लावून शिव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. मृतदेहाला जाळल्यानंतर उरलेल्या राखेत जीवनाचे कोणतेही कण शेष नसतात. त्यात दुःख, सुख, चांगले वाईट कधी काहीच उरत नाही. म्हणून ती राख पवित्र होते. त्यात कोणतेही गुण अवगुण नसतात. अशी राख अंगाला लावून शिव शरीर शिव आपल्या शरीराला सन्मानित करतात. पौराणिक कथेनुसार सतीने सतीने जेव्हा स्वतःला अग्नीला समर्पित केले तेव्हा महादेवांनी आपल्या पत्नीची शेवटची आठवण म्हणून सतीच्या चितेची राख आपल्या अंगावर लावून घेतली, जेणेकरून सती भस्मकणाच्या रूपात नेहमी माझ्यासोबतच राहावी म्हणून महादेवाला भस्म अर्पण करावे. केशर. कठोर स्वभाव स्वभावाच्या व्यक्तीने शिवपिंडीवरती केशर अर्पण केल्यास त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये स्वभावामध्ये खूप सौम्यता येते. ऊसाचा रस शिवपिंडीवरती अभिषेक केल्यास त्यात लक्ष्मीची प्राप्ती होते, कर्जमुक्ती होते, कीर्ती प्राप्ती होते. रुद्राक्ष. महादेवांना अतिप्रिय आहे रुद्राक्ष. महादेवाला रुद्राक्ष उत्पत्तीची कथा पार्वती मातेला सांगितली होती. एकदा शिवाने एक हजार वर्षापर्यंत समाधी घेतले होते. समाधी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगत कल्याणाची कामना करणाऱ्या महादेवांनी आपले डोळे बंद केले आणि आपले तेव्हा त्या आपले डोळे बंद केले आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाण्याने थेंब थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाची झाडाची उत्पन्न झाली. वंशविस्तार. सहस्त्रनाम मंत्रासह शिवलिंगाला तुपाची धारा अर्पण करावी. तीक्ष्ण बुद्धिमत्ता. विद्यार्थ्यांनी साखर दुधात मिसळून शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक नक्की करावा. यामुळे बृहस्पतीसारखी बुद्धी प्राप्त होते. श्रावण महिन्यामध्ये भांग खडीसाखर सो सोबत किंवा दुधात मिक्स अर्पण करून महादेवाला नैवेद्य अर्पण केल्यास त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये मानसिक शांती मिळते. पंचामृत हे खूप महत्त्वाचे आहे. पंचामृत हे शिवपूजेचे एक महत्त्वाचे भाग आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती अभिषेक केल्यास, पंचामृताचा अभिषेक केल्यास त्या व्यक्तीचे आरोग्य आणि सौभाग्य चांगले व्हायला वेळ लागत नाही. श्रावण सोमवारी भगवान शंकराला रव्याची खीर अर्पण केल्यास, खीर आणि हलवा नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास भगवान शंकर आपल्या स्वतःवरती अशी आपला आशीर्वाद ठेवतात आणि त्यांच्या जीवनात शुभता येते. महादेवाची पूजा केल्यास इच्छापूर्तीसाठी अनेक अनेकांची अनेक प्रकारची शिवलिंग आवश्यकता आहे असले तरी आवश्यकतेनुसार जातात. प्रत्येक कार्य सिद्धीस जाण्यासाठी पार्थिव शिवलिंगाची पूजा केली जाते. प्रेमप्राप्तीसाठी गुळाचे शिवलिंग केले जाते.
आणि त्याची पूजा करावी. सर्व सुखाच्या प्राप्तीसाठी भस्माने शिवलिंग तयार करावे, पूजा करावी. दाम्पत्य सुख समृद्धी संततीसाठी किंवा जवस तांदळाच्या मिठाने शिवलिंग बनवावे आणि त्यांची पूजा करावी. मोक्षाच्या प्राप्तीसाठी पितळ आणि कांस्य धातूने बनलेल्या शिवलिंगाची पूजा करावी. शत्रूला त्रास कमी करण्यासाठी शिवलिंग बनवून त्यांचा त्यांची पूजा करावी. अर्धधर्म शवापासून शिव होण्याचा.